नमस्कार मित्रांनो, एम एस सी पोर्टलवरती आपल्या शाळेची नोंदणी झाल्याच्यानंतर पाचवा वर्ग आणि आठव्या वर्गातील विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे अर्ज कसे भरायचे याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी आपल्या कॉम्प्युटरमध्ये कोणत्या स्वरूपाचे ब्राउझर ओपन करा, त्याच्या ॲड्रेस बारवरती एम एस सी पोर्टल असे नाव टाका. एम एस सी पुणे हे नाव आलं टाकल्याच्यानंतर या ठिकाणी ही सुरुवातीला जी पेज येईल की नाही त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा अबाउट डिपार्टमेंटच्या खालती शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी अशी ही टॅब येईल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस या टॅबला पुन्हा क्लिक करा. त्यानंतर पुन्हा शाळा नोंदणी, आपण शाळेची नोंदणी केली अगोदर केलेली असेल त्याचा व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे नोंदणी कशी करायची. त्यानंतर नोंदणी झा पूर्ण झाल्याच्या नंतर शाळा लॉग इनवरती जावा. शाळा लॉग इनवरती जाऊन आपल्या मोबाईलवरती जो युजर नेम आणि पासवर्ड आलेला आहे तो या ठिकाणी टाका. युजर नेम आपल्या शाळेचा युजर कोडच आहे आणि पासवर्ड आपल्या मोबाईलवरती पासवर्ड टाकून लॉग इन करा. यानंतर लॉग इन केल्यानंतर बघा असा स्वरूपाचा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी बघा institution dashboard, instruction, dash transaction history आणि फिफ्थ क्लास पाचव्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अर्ज भरायचे असेल तर या टॅबवरती क्लिक करा. आठव्या वर्गाची शिष्यवृत्तीचे अर्ज भरायचे असेल तर यावरती क्लिक करा. मी पाचव्या वर्गातील विद्यार्थ्यांचा अर्ज भरत आहे, त्यामध्ये या टॅबवरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन टॅब येईल आणि पेमेंट ही फी पेमेंट ही टॅब येईल. त्यामध्ये रजिस्ट्रेशन या टॅबवरती सर्वप्रथम क्लिक करायचे. या ठिकाणी बघा या ठिकाणी एक डायलॉग बॉक्स आलेला आहे, त्यामध्ये यसवरती क्लिक करा. यसवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, रजिस्ट्रेशन टॅबवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा स्टुडंट डिटेलमध्ये युडस कोड आपोआप आलेला आहे, विद्यार्थ्यांची इयत्ता बरोबर आलेले आहे, स्टुडंट ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांचा शंभर के बीपर्यंतचा J P E G, J P G आणि पी एन जी या तीन फॉर्मॅटमध्ये शंभर के बीपर्यंतचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तशा स्वरूपाचा फोटो मी या ठिकाणी घेतलेला आहे. तो फोटो या ठिकाणी बघा शं दोनशे बावीस के बीचा आहे, तर त्याची साईज आपल्याला कमी करायची आहे. साईज कमी करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, या ठिकाणी रिड्यूस इमेज साईज असं गुगलला टाका. गुगलला टाकल्यानंतर या ठिकाणी रिड्यूस इमेज साईज ही एक टॅब दिसेल, त्यामध्ये सिलेक्ट इमेज करा, इले इमेज अशी घ्या आणि ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा शंभर के बीपेक्षा कमी साईज जशी पाहिजे तशी तुम्ही सिलेक्ट करा. रिड्यूस इमेजवरती क्लिक करा. रिड्यूस इमेजवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा आपली इमेज या ठिकाणी तयार झालेली आहे. ती इमेज डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड फोल्डरमध्ये आहे. आता तोच फोटो आता नवीन तयार केला का तो फोटो या ठिकाणी मी काय करतोय, डाउन डाउनलोडमध्ये तयार झाला असल्यामुळे तो ओपन करत आहे. ओपन झाला तो फोटो बघा या ठिकाणी आपोआप डाउनलोड झाला आहे, अपलोड झालेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं आडनाव लिहा या ठिकाणी, त्यानंतर विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम लिहा, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या आईचं नाव लिहा, विद्यार्थ्याच्या आईचं नाव लिहा, त्याचं विद्यार्थ्याचं जेंडर सिलेक्ट करा. जेंडर सिलेक्ट केल्याच्यानंतर आर you difficult area, दिव्यांग आहे का विद्यार्थी, नाही आहे. विद्यार्थ्याला दिव्यांग नाही म्हटल्याच्यानंतर लेखनिकाची आवश्यकता ही टॅब काय होईल, बंद होईल. त्यानंतर विद्यार्थ्याचा जन्मतारीख लिहायची आपल्याला. ती विद्यार्थी जन्मतारीख लिहिल्यानंतर Are you sure, are you domicile of Maharashtra, रहिवासी आहे का, ते यस करा. त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकावा लागेल. विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी रिझर्वेशन आपल्याला कॅटेगरी या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे, ती मी या ठिकाणी सिलेक्ट केलेली. विद्यार्थ्याचे मराठीचे माध्यम मराठी या ठिकाणी आपोआप आलेले आहे. आणि विद्यार्थ्याचा अभ्यासक्रम हा महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम आहे. विद्यार्थ्याचे उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी आहे तर ते अप टू पेक्षा सिलेक्ट करत आहे. पालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर नाही टाकला तर चालेल, मेल I D नाही टाकला तरी चालेल, हे काही कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर आदिवासी क्षेत्रामध्ये विद्यार्थी हा शासनाने जाहीर केलेल्या आदिवासी क्षेत्रातील आहे काय नाही केले आणि शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, मुलगा असेल तर त्याला यस असावं लागतं. त्यानंतर do you want to admission in tribal school या ठिकाणी नो ही टॅब आपल्याला हायलाईट झालेली नाही आहे. त्यानंतर ही व्ही जे एन टी पण ही टॅब आपल्याला हायलाईट झालेली नाही आहे. त्यानंतर फीस या ठिकाणी हायलाईट झालेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचं बँकेचे खाते वगैरे काढले नसल्यामुळे मी या टॅबला क्लिक करणार नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मुख्याध्यापकाचा फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी हमीपत्र पण दिलेले आहे. त्यानंतर हमीपत्र पूर्ण वाचल्याच्या नंतर सेव्ह आणि प्रिव्ह्यू करा. सेव्ह आणि प्रिव्ह्यू केल्याच्यानंतर याच्या एखाद्या स्वरूपाची सुधारणा करायची असेल तर आपण सुधारणा करू शकता आणि हा अर्ज मी या ठिकाणी सबमिट करत आहे. या ठिकाणी बघा registered student registration registered successful अशा स्वरूपाचं ही सूचना आलेली आहे. या पहिल्या विद्यार्थ्याचं आपण अर्ज भरलेला आहे. या पद्धतीने आपण एक एक विद्यार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी भरू शकता. धन्यवाद.